नमस्कार, NEWS TWENTY ONE लाखांदूरमध्ये मी आशिष साखरे आपणा सर्वांचे स्वागत करीत आहे. वैनगंगा विद्यालयात अवतरली पंढरी. वारकरी वेशभूषेत चिमुकल्यांनी काढली दिंडी. औचित्य आषाढी एकादशीचे. आषाढी एकादशीचे औचित्य साधून माथ्यावर चंदनाचा टिळा, हातात टाळांचा गजर करीत शिक्षकांच्या सहकार्याने इयत्ता पाचवी ते आठवीच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी पालखी दिंडीचे आयोजन केले होते. ही दिंडी सतरा जुलै रोजी वैनगंगा विद्यालयातील चिमुकल्यांनी पवनी शहरात काढली. यावेळी सर्वप्रथम शाळेच्या प्रमुखांकडून पालखीचे पूजन करण्यात आले. वारकरी संप्रदायाच्या विविध वेशभूषेत काढण्यात आलेल्या या दिंडी दरम्यान विदर्भाच्या काशीत जणू पंढरी अवतरल्याची अनुभूती येथे मिळाली. विशेष म्हणजे संत तुकाराम, संत एकनाथ, संत जनाबाई, संत नामदेव आदी संतांच्या परिधान केलेल्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांनी शहरवासियांचे लक्ष वेधले. तसेच वारकरी दिंडीमध्ये माथ्यावर टिळा, हाती टाळ घेऊन विद्यार्थी व विद्यार्थिनी समतेचा संदेश दिला, तर माथ्यावर तुळशी वृंदावन घेतलेल्या सुहासिनीच्या वेशभूषेत विद्यार्थिनींनी वृक्ष संवर्धनाचा संदेश दिला. ही लक्षवेधी दिंडी विद्यालयातून विठ्ठल मंदिरात नेण्यात आली. मंदिर प्रशासनाने आलेल्या दिंडीचे पूजन व स्वागत केले. मंदिर परिसरात संगीत शिक्षक शशांक आटले व तबलावादक विशाल निनावे व त्यांच्या चमूसह विद्यार्थ्यांनी विठ्ठल नामाचा गजर केला. छत्रपती शिवाजी चौकात विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल अशा टाळांच्या नादब्रह्मात गजर करण्यात आला. शेवटी वैनगंगा विद्यालयात विद्यार्थ्यांनी फुगड्या घालून विठ्ठल नामाचा जयघोष करीत प्रसाद वितरणाने दिंडीचा समारोप झाला. यावेळी वैनगंगा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गणेश तर्वेकर, सचिव विनोद मेंढे, संचालिका भावना तर्वेकर, प्राचार्य पराग टेंबेकर, उपमुख्याध्यापक अजय ठवरे, दिंडी प्रमुख प्रदीप घाडगे यांच्यासह शाळेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आदी प्रामुख्याने उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयातील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मोलाचे सहकार्य केले.